प्रतापगडावर प्रताप घडवून राजांची खुरचलाक घोडी मुलुकगिरीसाठी दौडू लागली. सुरत शहर बदसुरत झालं. तोच एक भयंकर खबर आली. शिवाजी राजांचे आबासाहेब शहाजी राजे. शिवबाची स्वराज्य पंढरी डोळ्यात साठवून नेत्र मिटते झाले. पडल्या गडाच्या नगारखान्यावरचं निशाण उतरावं ना, अगदी तसंच राजांचं राजेपण क्षणात उतरलं गेलं. राजगडच्या रावळ्यातले देव सुतकात पडले.
शंभूराजासनी फलटणला मोरं बघताना आम्हासनी थोरल्या महाराजांची याद आली. तेव्हा रीतिरिवाजाप्रमाणे बाळराजाचं हात पिवळं कराया हवं. आता आता घरात मर्ती घडलं म्हणजे एक सालाच्या आतच ते व्हाया पाहिजे बघा. हा.
बरी बात काढली बजाजीराव. या निमित्तानं तरी आऊसाहेबांचं दुःख थोडं हलकं होईल.
शंभूराजांचा विवाह ही नुसती कल्पना ऐकताच राजांच्या राजकारणी देहातील आबासाहेब मोहरून उठले आणि त्यांच्या सतेज डोळ्यांसमोर शृंगारपूर उभं ठाकलं. भोसले शिर्के रक्तसंबंध जोडले गेले. राजगडावर शंभूराजांच्या शुभमंगलाची धांदल उडाली. शिर्क्यांचं हे कन्यारत्न शंभूराजांच्या शिरपेचात साजरं दिसू लागलं. शिर्क्यांची राजाऊ स्वराज्याच्या गोकुळात यशोदा म्हणून मात ओलांडती झाली. शंभूराजांच्या लग्नाचा गोंधळ मांडला गेला. चौक सजला, संबळ कलावंडली.
तुझ्या कृपेची माळ मी आता कवड्याची घालतो, भक्तीचा अमृत कुंभ तुझ्या चरणाशी सांडतो. अंबेचा आई जगदंबेचा उद उद बोलतो, गोंधळ मांडतो ग अंबे गोंधळ हा मांडतो.
स्वराज्य आंबे मोहर सावलीत सुखावलं होतं. जिजाऊंच्या मायेच्या पंखाखाली विसावलं होतं. आणि दिलेर खान पठाण यांना प्रचंड फौजेनिशी स्वराज्यावर चढले.
अखेर महाराजांना शरणागतीचा तह करावा लागला आणि चालला आई जगदंबे. औरंगशहाच्या उसन्या मनसबीचा स्वीकार करण्यासाठी श्रींच्या राज्यासाठी जमानत म्हणून सह्याद्रीच्या शिवसिंहाचा छावा आपली गुहा सोडून पठारावर उतरता झाला पहिल्या राजकीय धावणीसाठी.
मुजरा दादाजी.
घणे खम्मा कुंवर शंभूराज. आइए आइए, विराजिए. ये है सल्तनत मुगलिया के नेक जंग बहादुर दिलेर खान साहब. कुंवर, ये है शाही पिलखाने का हाथी अनवर, आला हजरत ने.
भुजंगाला पचवलेल्या, अखिल धर्माची हीन अवस्था बघून विव्हळ झालेल्या, स्वामी म्हणून या जगताचे ताप हरण करण्यासाठीच अवतरलेल्या आमच्या आबासाहेबांचा, शिवछत्रपतींचा जय जयकार असो.
बहुत खूब राजाजी, बहुत खूब.
मुजरा धाकलो धनी. जी ही थैली मसलत खाजगीची हाय जी.
एकांत. कवीजी.
स्वराज्य रक्षणासाठी खडी फौज शिरकी आहे. आता तुम्हास मोठा हुन्नर कामी लावणे आहे. आपण स्वराज्याचे युवराज या नात्यानं कुललोक सावरून आणि स्वतः स्वराज्याचे फितवेखोर बनून दिलेरखानास माहुली प्रांत.
काय म्हणतील, काय बोल लावतील यापेक्षा आमच्या आबासाहेबांची आज्ञा पुत्र कर्तव्य म्हणून आम्हा शिरसावंद्य आहे. कवीजी, ज्याप्रमाणे मराठी
हमें आपका दोस्ताना बिल्कुल कबूल, लेकिन हम आपके शमशेर का तेज देखना चाहते हैं. हम चाहते हैं आप भूपालगढ़ पर मुगली परचम कायम करें.
भूपाळगड? भूपाळगड म्हणजे स्वराज्यावर हमला? नाही खानसाहेब, आमच्याकडून हे होणे नाही. जर आमच्या तलवारीची चमक पाहिजे.